मतदान ही सर्वांचीच नैतिक जबाबदारी आहे. आपल्या घरापासून गाव, तालुका, जिल्हा, राज्य याचप्रमाणे आपल्या देशाच्या विकासात मतदान देऊन खारीचा वाटा आपण उचलू शकतो. आज पंधरा ऑक्टोबरला मतदान करून महाराष्ट्राच्या भविष्यात होणाऱ्या बदलांसाठी मतदानकर्त्यांनी आपलं एक पाऊल पुढे टाकत घराबाहेर पडून मतदान करावं असं आवाहन श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी उमेदवार राहुल जगताप यांनी नागरिकांना केलं.
सर्वांनी मतदानाचा अधिकाराचा त्या ठिकाणी वापर केला पाहिजे, सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे आणि मतदान हे नक्कीच शांततेत होईल. लोकांचा चांगला उत्साह आहे मतदानाच्या बाबतीत आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून लोकांना विनंती करेन की आपण सर्वजण मतदानाचा अधिकार घेऊन मतदान अतिशय शांततेत पार पडावं. प्रशासकीय यंत्रणा अतिशय सज्ज त्या ठिकाणी झालेली आहे आणि व्यवस्थित यंत्रणा लागल्यामुळे मतदान व्यवस्थित होईल अशी मला अपेक्षा.
मतदानाच्या दिवशी सकाळी सकाळीच पिंपळगाव पिसा येथील जिल्हा परिषद शाळेत जाऊन राहुल जगताप यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्याबरोबर अनेक मतदार उपस्थित होते. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा.